आपण पाहत आहात Rajgad News, सत्यता हीच आमची ओळख.
दौंड तालुक्यातील पारगाव गावच्या दानशूर ग्रामस्थांच्या सहकार्यानं रयत शिक्षण संस्थेची न्यू इंग्लिश स्कूल पारगाव आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या दोन भव्य इमारती उभ्या राहिल्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी तब्बल 11 एकराचे प्रशस्त मैदान उपलब्ध झाले. अनेक माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला मदतीचा ओघ सुरू आहे. यातच शाळेतील शिक्षकांकडून 8 खोल्यांचं रंगकाम करण्यात आलंय. शाळेच्या जुन्या इमारतीचा रंग खूप खराब वाटत होता, त्यामुळे रंगकाम करण्याची आवश्यकता होती. यासाठी रंगकामाचा खर्च जास्त येत असल्यानं शाळेतील 7-8 शिक्षकांनी एकत्र येत रंगकाम पूर्ण केले. शाळेच्या रंगमजुरी कामासाठी 50 ते 60 हजार रुपये येणारा खर्च या शिक्षकांनी वाचवलाय. विद्यार्थ्यांना प्रसन्न वातावरणात शिक्षण मिळेल यासाठी विद्यालयातील शिक्षकांनी स्वतः रंग देण्याचं ठरवलंय आणि सुट्टीच्या कालावधीत रात्री उशिरापर्यंत काम करून फक्त 2 दिवसात 8 खोल्यांना रंग देण्याचं काम पूर्ण झालं. यामध्ये शिक्षक विष्णू शिंदे, संतोष भालेराव, प्रकाश लोहकरे, जनार्दन लोणकर, अर्जुन वाबळे, गोरख जाधव, ज्ञानदेव झगडे, कृष्णा वळवी आणि रामदास भोईटे यांनी मुख्याध्यापक जयराम सवाने आणि स्कूल कमिटी यांचं मार्गदर्शन घेऊन हे काम स्वयंप्रेरणेनं पूर्ण केलं. या कामासाठी शाळेतीलच काही विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. या अनोख्या पद्धतीनं शिक्षकांच्या श्रमदानाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
मी जनार्दन लोणकर सर, रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल पारगावमध्ये सहशिक्षक म्हणून काम करतो. या ठिकाणी आज विद्यालयाचे मुख्याध्यापक सावाने सर, तसेच Valvi sir, Jhagade sir, Jadhav sir, Bhalerao sir, आमचे क्लर्क शिंदे भिडी सर, आम्ही सगळे या इमारतीला रंग देण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर ही जी संकल्पना आहे ही स्वयंप्रेरणेने आम्ही या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला. अनायासे शनिवार, रविवार आणि रक्षाबंधनाची सुट्टी असल्याने जे 10-12 वर्षापूर्वी रंगकाम केलेलं आहे आणि वर्ग जे कंटाळवाणे डल वर्ग झालेले आहेत ते वर्ग स्वच्छ करून त्यांना रंग देण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. हे काम हाती घेण्यामागचा जो प्रमुख उद्देश होता तो विद्यार्थ्यांना चांगल्या वातावरणात या ठिकाणी शिक्षण मिळावं ही अपेक्षा होती. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचं जे ब्रीदवाक्य आहे की स्वावलंबनातून शिक्षण, खरं तर हे रंगकाम जर बाहेर द्यायचं म्हटलं असतं तर त्यासाठी 50 ते 60 हजार मजुरी लागत होती आणि ह्या मजुरीमुळे खरं तर हे रंगकाम या मागच्या 1-2 वर्षामध्ये पुढं पुढं ढकलण्यात आलं आणि ते पूर्ण होत नसल्याचं लक्षात आल्यानंतर आम्ही शिंदे भिडे सर असतील, जाधव सर, भालेराव सर आणि मुख्याध्यापक तसेच स्कूल कमिटी यांच्याशी चर्चा करून आम्ही सांगितलं की मजुरीचा खर्च आपण वाचवू शकतो आणि फक्त रंगाच्या माध्यमातून आम्ही स्वतः हा रंग देऊन विद्यालयाचे सर्व जे खोल्या आहेत त्या सुशोभित करण्याचा प्रयत्न आम्ही परवापासून करत आहोत. आणि त्या करत असताना आम्हाला या ठिकाणी अनुभव आला की हे काम देखील फार कठीण आहे. संपूर्ण मोठमोठ्या खोल्या आहेत 22 बाय 22च्या आणि हे रंगकाम करत असताना सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आम्ही 3 दिवस सलग हे काम करतो आहे आणि 90% काम आम्ही पूर्णत्वास आणलेलं आहे. सोमवारी सुट्टी आहे, मंगळवारी विद्यालय या नवीन रंग दिलेल्या खोल्यामध्ये भरणार आहे. आणि ते करण्यामागचा आमचा जो उद्देश आहे की मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहणे हे जसं कर्मवीरांचं ध्येयवाक्य होतं किंवा त्यांचं उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट आम्ही सर्वांनी समोर ठेवलेलं आहे आणि या कामी मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकांचा आम्हाला मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.